तर नमस्कार मित्रांनो, तर आता अजून बघा मी इथंच बसलेलो आहे. आता चालू आहे एवढ्यात, कारण की मी नाश्ताही केला आणि रात्री व्हिडिओच्या कमेंट वाचल्या, कालच्या यूट्यूबच्या व्हिडिओच्या कमेंट वाचल्या की भरपूर ताई आणि दादा म्हणत होते, ताई तर जास्त एकदम ताईचे मेसेज आले होते. दुसरंच तो सांगायला लागला, आपल्या म्हणजे मुलगा झाला आहे का मुलगी झाली ही सांगतो पहिलं, असं तसं म्हणून भरपूर कमेंट आले. आणि इंस्टाला पण मी फोटो टाकला होता साक्षीचा, म्हणजे मी गेलतो काल साक्षीकडे. साक्षीला आता एकदम बरं वाटायला लागले आणि साक्षी म्हणजे खुश आहे आता. काय साक्षीला म्हणजे जास्त दुकान झालंय, फक्त बाळ आयुष्यामध्ये आहे, बाळाचं फक्त टेन्शन आहे. साक्षीला बरं वाटायला लागलंय. साक्षीला आता पण मी जेव्हा देऊन आलोय, साक्षीची मम्मी पप्पा पण आलेत म्हणून. आणि इकडं आम्ही आता येऊन बसलो. हे इकडे काय सकाळ सकाळी अजून 7-8 वाजले, 7 वाजले वाटतं. आणि आताच मी बाहेर आलोय साक्षीपासून. मग कमेंट वाचल्या सगळ्या ताईच्या आणि मला एकदम म्हणजे भारी वाटलं. त्याच्यामुळं मग मी ही व्हिडिओ काढावं म्हणलं आणि तुम्हाला सांगावं मुलगा झाला का मुलगी झाली. त्याच्यामुळं तर मित्रांनो, आपली मुलगी झालेली आहे आणि पहिलीच लक्ष्मी आपल्या घरामध्ये, म्हणजे मला पण म्हणजे खुशी झाली. म्हणजे मला काय असं वाटत नव्हतं की ही व्हावं ते व्हावं, म्हणजे मला वाटत होतं की जे होईल ते चांगलंच, देव जे देईल ते आपल्याला. म्हणजे पहिलं पण मला काय वाटत नव्हतं की पोरगी व्हावं पोरगी व्हावी, पोरगं पोरगी व्हावी, असं काय नाही. मला काय तसं नव्हतं, जे होईल ते होईल, नशिबात जे आपल्या असतं ते होतंय. आई पण म्हणली तसं म्हणली म्हणून मला काय होईल नव्हतं. पण आपल्या घरामध्ये पहिल्यांदा असं लक्ष्मी आली, म्हणजे मुलगी झाली या, त्याच्यामुळं. आणि तुम्ही पण भरपूर साऱ्या ताई पण म्हणल्या काय काळजी करू नको काय नाही. म्हणजे आता मला पण जरा थोडं बरं वाटायला लागले. डॉक्टर म्हणले होते लातूरला न्यायचं, पण आता सध्या डॉक्टरला म्हणले अजून 2-3 दिवस बाळाला दूध चालू करू आणि दूध चालू केल्यावर मग पुन्हा मग लातूरला अगर कुठं म्हणजे तपासणीला हे नेलं तरी चालेल, पण आता जर आताच नको म्हणले, म्हणून मग काल नेलं नाही लातूरला तपासणीला बाळाला. ते सांगितलं होतं डॉक्टरनी, ते मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, बाळाला डॉक्टरनी काय सांगितलं म्हणून मी व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओमध्ये म्हणले होते की लातूरला न्यायचे बाळाला, पण आता मी म्हणजे असं ॲम्ब्युलन्स ही केली होती. मग ॲम्ब्युलन्सवाल्याला भैयाली ही मी नेलं होतं डॉक्टर साहेबापाशी. मग ते काय म्हणले, ते म्हणजे त्यांचे ते बोलले डॉक्टर आणि ते भैया ते म्हणले दूध चालू करायचे आता बाळाला सध्या, आता सध्या तर काही न्यायचं नाही, आता बरं वाटायला लागलं थोडं बाळ. मग दूध पाजू म्हणले, आता ऑक्सिजनवर आहे 2 दिवस झालं, 2-3 दिवस झाला ऑक्सिजनवर आहे बाळ, त्याच्यामुळं आधी दूध सुरू करायचे आणि मग पुन्हा बघू काय होतंय ते. तर मी तुम्हाला तिकडे जाऊन हे करतो. म्हणजे बाळ तर काय दाखवा येणार नाही आताच, कारण की बाळ दाखवतो पण म्हणजे आता सध्या ICUमध्ये असल्यामुळं आम्हाला जायची परवानगी नाही, म्हणजे मला पण आम्हाला पण जाण्यामध्ये अलाउड नाही आणि येऊ पण देत नाहीत कुणाला, साक्षीला पण नाही. म्हणजे त्यांचे ते मॅडम हे सगळे दूध असो किंवा काय त्यांची ते सगळं देखभाल करतात आणि जे सांभाळायची जिम्मेदारी आहे ती सगळी तिथं त्यांच्यावर आहे. त्याच्यामुळं मी म्हणलं खास करून हे व्हिडिओ काढा. म्हणजे भरपूर टाईम म्हणजे मी कालच्या व्हिडिओमध्ये पण उगाच दुसरं कशाला सांगत बसायला, असं करायला तसं करायला मला म्हणत होत्या, जेवला नाही तू असं तसं. म्हणजे काही जणांनी नाव पण ठेवले, जाऊ द्या ठेवू द्या, काय ज्यांना चांगलं वाटतंय नाव ठेवायचं त्यांनी ठेवू जा, म्हणजे मला काय हे नाही, मला काय राग येणार नाही. तुमचं प्रेम असंच राहू द्या. म्हणजे त्यांना कोणाला शिव्या पण द्यायच्या असायला लाग काय पण त्या वाईट पण कमेंट केल्या तरी पण काय नाही, करा कमेंट, ज्याला म्हणजे चांगलं वाटतंय ना त्यांनी बिंदास करा. काय जे आहे ते मी सांगतोय, पण तुम्ही म्हणजे असं मी चांगलं पण सांगून तुम्ही मला वाईट म्हणजे मी असं करायला तसं करायला, म्हणजे एक एक जण एवढ्या कमेंट एक एक जण हे करते ना की म्हणजे माणसाला असं ऐकू वाटत नाही. बघितल्यावर कसं होतंय कमेंट वाचल्यावर म्हणजे आपल्या मनाला एकदम वाईट वाटतं की आपण व्हिडिओ काढला आणि आपल्याला अशा कमेंट वाईट आल्यात. त्याच्यामुळे फक्त थोडं ही वाटतं की नाराजपणा वाटतंय. तर भरपूर जणांनी कमेंटमध्ये पण विचारलं आणि इकडं घरी पण विचारलं की दादा तुला काय पाहिजे, मुलगी पाहिजे का मुलगा पाहिजे. तर सारखंच विचारत होते की आता तुला म्हणजे सांग तरी म्हणत होते. मी म्हणलं काय नाही, देवाच्या म्हणजे जी देव देईल ती चांगलंच आहे असं तसं म्हणजे मी सांगत होतो. पण ते म्हणले तसं नाही, तुला म्हणजे काहीतरी पाहिजे असेल ना मुलगा किंवा मुलगी. मी म्हणलं आपल्या नशिबामध्ये नसतं ते, जे देव करतंय ते देवच करतंय, जे आपल्या नशिबात आहे ती आपल्याला भेटेल, मुलगी असो किंवा मुलगा असो. मुलगी पण असली तरी काय वाईट नाही आणि मुलगा पण असला तरी काय वाईट नाही, दोन्ही पण माझ्यासाठी सेमच होते. त्याच्यामुळं मला काय अडचण नाही आणि काही पण झालं तरी त्याच्यामुळं फक्त मी म्हणलं जी होईल ती होईल. मी म्हणजे प्रत्येकाला सांगितलं जी होईल ती होईल, मला काय हीच म्हणून काय अपेक्षा नाही, तीच म्हणून काय अपेक्षा नाही, जी होईल ती होईल, माझ्या नशिबात जे असेल जी देव देईल ते मी म्हणजे तयार आहे असं म्हणून मला काय म्हणजे वाईट वाटत नाही. मुलगी झाली म्हणून एकदम एक बरं वाटतं, एकदम मुलगी झाली किंवा मुलगा, फक्त चांगलं व्हावं म्हणजे काय बाळाला अडचण नाही यावी, फक्त मला ही फक्त काळजी पडली. तर नमस्कार मित्रांनो, तिकडे जरा माणसं होते म्हणून मी तिकडून कारण की इकडं आलो. माणसामध्ये काही व्हिडिओ आपले म्हणजे काढायला जमत नाही आणि माणसं म्हणजे सगळे बघते, त्याच्यामुळे मला काही माणसामध्ये व्हिडिओ काढू वाटत नाही. तर इकडं आलो, आता फक्त बाळाचं टेन्शन राहिले, बाळ काय होतं काय नाही बाळाचं, म्हणजे मला फक्त बाळाला एकदा चांगलं म्हणजे दूधही चांगलं प्यायला लागलं, बाळाचं म्हणजे एकदम चांगलं हे झालं. बाळ तर म्हणजे असं आता तर चांगलं आहे, फक्त बाळाला अजून दूध चालू नाही, बाळाला फक्त दूध हे चालू केल्यावर कसं होतं काय नाही मग ते बघा, म्हणजे ते चांगलं दूध हे पाजल्यावर चांगलं झालं म्हणजे चांगलं झाल्यावर म्हणजे मला म्हणजे चांगलं वाटत की आताच म्हणजे असं हे नाही की मला टेन्शन आल्यावर म्हणजे आता सारखंच साक्षीला पण म्हणजे अजून सांगितलेलं नाही ना, साक्षीला पण सांगितलेलं आहे की बाळ चांगलंच आहे, असं आहे तसं आहे म्हणून. साक्षीला काय माहीत नाही. साक्षी आता चांगलं जेवण करते, सगळं करते. फक्त एवढं सांगण्यासाठी तुम्हाला मी व्हिडिओ काढावा म्हणलं की म्हणजे मला काही ताई वाईट पण कमेंट करून म्हणले की तू दुसरं कशाला सांगायला लागला, तू पहिलं काय झालं ते सांग, असं कर तसं कर म्हणून मला असं बोलले. जाऊ द्या म्हणलं, काय बोलत असते हा म्हणजे आपले सपोर्ट तुम्हीच केला आहे, तुम्हीच नाव ठेवता, तर तुम्ही तुमच्यामुळं म्हणलं आपले सांगा म्हणते तू बाळ काय झालं काय नाही. मग मी म्हणलं कमेंट वाचले आणि म्हणलं काढावं व्हिडिओ डायरेक्ट. <coughs> आता साक्षीला पण नाश्ता देऊन आलोय आणि मी पण आता पोहे खाल्ले. आता पोहे खाल्ले, भावाच्या मुलांना पोरांना पण खाल्ले आणि साक्षीला पण देऊन आलोय मी उपीट, पोहे आणि मटकी हे एवढं देऊन आलोय. आता साक्षी पण खाती आणि साक्षीला म्हणलं येतो थोड्या वेळानं बाहेरून. आणि ती जी ही दिली ती गोळ्या, ती गोळ्याची चिठ्ठी दिली, ती गोळ्या पण घेतल्या मेडिकलमधून आणि साक्षीला दिल्या. आता गोळ्या हे दिल्या साक्षीला, आता गोळ्या खाती साक्षी निवांतमध्ये. आणि ही दवाखाना, ही इकडं दवाखाना दिसतंय, हे सगळा मोठा दवाखानाच आहे इकडं, म्हणून म्हणजे इथला दवाखाना म्हणजे चांगला आहे. पण इथून लातूरला लावायचे म्हणले होते बाळाला. आता दूध एकदा म्हणजे सुरू करून बघू बाळाला, म्हणजे का 2-3 दिवस झाला ऑक्सिजनवरच आहे अजून, सलाईनवर. तर मग आता बघू काय होतंय अजून, साहेब काय म्हणतेत काय नाही, मला पण एवढं काय माहीत नाही. काय कुठं जायला का? तर तुमच्या आशीर्वादानं सगळ्याच्या मुलगी झाली आणि लक्ष्मी घरामध्ये आली पहिलीच. म्हणजे मला काय वाटत नाही तसं काय ही ती म्हणजे म्हणजे मुलगा मुलगी जी आहे ती मला मला म्हणजे चांगलंच आहे. आणि तुम्ही एवढं जे प्रेम करता ती सुद्धा मला अजून एवढं म्हणजे मला एवढं भारी वाटतंय. काय ही नाही, चांगले चांगले कमेंट करता काय नाही, एकदम भारी वाटते मला, टेन्शन मला काय येत नाही. तर मित्रांनो मी आता जातो साक्षीकडं. तर एवढं फक्त काढण्यासाठी व्हिडिओ काढला होता की मुलगा झाला का मुलगी झाली. तर बघा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला समजेल की मुलगा झाला का मुलगी नाही, बहुमुलगी झाली. तर चला जातो आता मी साक्षीकड, बघतो अजून काय होतं काय नाही.